माझ्या इथे चार नळातून पाणी येतं, एका नळातून नाही. जमिनीतलं बोरचं एक पाणी आहे दोन्ही भांड्याला, चोवीस घंटे नळ चालू आहे, चोवीस घंटे. वीस वर्ष झाले एक मिनिट नळ बंद नाही. दुसरं पाणी आहे जायकवाडी धरणातून नेलं आम्ही, ते पाणी जायकवाडी धरणातलं पाणी तिसऱ्या मजल्यावर जातं, त्याला मीटर आहे, जेवढं पाहिजे तेवढेच घेते. बगर मोटरचं जातं तिसऱ्या मजल्यावर, बाईनं खाली नाही यायचं, पाण्यानं वर जायचं, रात्रंदिवस चोवीस घंटे. आणि तिसरं पाणी आहे वीस लिटरचा जार असतो एक, एक जार एका घराला रोज, कोणत्याच पाण्याला पैसे लागत नाही पाच हजार भरल्यावर. चौथं पाणी आहे माझ्या इथे, चौथा नळ आहे, संपूर्ण गावाला रोज सकाळी पाच ते आठ, पहाटे पाच ते आठ आंघोळीला गरम पाणी येतं नळाला, बाईनं चुलीवर तापायचं नाही.